अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या देवघरात ठेवलेल्या तेलाचा तेलाच्या दिवाचं दिव्याचा उपाय आणि सॉरी तेलाचा आणि तुपाचा दिवा कुठे ठेवायचा, काय ठेवायचा आणि त्याचबरोबर तुपाच्या दिव्याचा उपाय. रोज आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यामध्ये आपल्याला काय अशी वस्तू टाकायची आहे ज्याच्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीची माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. तर चला व्हिडिओ बघूया. व्हिडिओमध्ये माहिती खूप छानपूर्वक सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण ऐकला, पूर्ण बघितला तर नक्कीच तुम्हाला एक एक गोष्ट स्वतःहून करायला मिळेल. मी नुसतं तोंडी सांग सांगणार नाही आहे, मी तुम्हाला करून दाखवणार आहे की तुम्हाला काय करायचं आहे आणि काय नाही. त्यामुळे तुम्हालाही सुद्धा कळेल आपण कसं करायचं, काय करायचं, कुठे करायचं, कोणत्या वस्तू करायच्या, काय वापरायचं, सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओतली माहिती अगदी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. चला व्हिडिओ बघूया. तर सर्वात महत्त्वाचं बघा, आपण जेव्हा संध्याकाळी दिवा लावतो तेव्हा दिवा लावताना आपल्याला मी जसं तुम्हाला सांगितलं तसं जसं आता मी इथे मा मी देवाऱ्यासमोर बसलेली आहे. माझ्या उजव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल ही माझी उजवी बाजू आहे. माझ्या उजव्या बाजूला आहे तेलाचा दिवा. हा जो तेलाचा दिवा आहे हा अखंड नाही पण सकाळ संध्याकाळ हा देव देवासमोर लावलेला असतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगते इकडे डाव्या बाजूला, माझ्या डाव्या बाजूला मी बसलेली आहे देवासमोर आता, तर माझ्या डाव्या बाजूला इथे मी तुपाचा दिवा लावलेला आहे. आणि आता हा तेलाचा दिवा जरी लावलेला आहे तर तुम्ही याच्या खाली बघू शकता एक डिश ठेवलेली आहे, ती चांदीची प्लेट आहे. जी चांदीची प्लेट शक्यतो मी लहान माझा मुलगा होता तेव्हा त्याला आपण चा चांदीचे भांडे घेतो लहान मुलांना बघा, तर तेव्हा काही तेवढे वापरल्या गेली नाही, पण मग त्याच्यानंतर मग मी देवासाठीच ती वापरायला लागले. मग ती जी चांदीची प्लेट आहे त्या प्लेटमध्ये मी तो दिवा ठेवते, कारण दिवा कधीही खाली अशा अशा प्लॅटफॉर्मवर म्हणा किंवा फ फरशीवर म्हणा तुम्हाला डायरेक्टली ठेवायचा नाही आहे. इवन मी उदबत्तीचा स्टँडसुद्धा ठेवत नाही. आणि आता हे धूप तुम्ही बघू शकता, आता धुपाचं पण कसं आहे ना बघा, खालची एक बाजू आहे, वरची एक बाजू, म्हणजे शक्यतो मी असाच विचार करते की कुठलीही गोष्ट डायरेक्टली आपण प्लॅटफॉर्मवर ठेवू नये. तर धुपाचं ठीक आहे, उदबत्तीचं पण हे खाली ठेवते, उदबत्तीचं काही एवढं नाही, पण त्याची एक प्लेट आहे तर मी त्या प्लेटवर गंधाची टाटली त्याच्यावर ठेवून देते, म्हणजे ताटली पण इकडे तिकडे जात नाही. तर दिव्याच्या विषयी बोलूया आपण. तर दिव्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दिवा जो आहे बघा इथे तुपाचा दिवा आपण लावलेला आहे. तर हा जो तुपाचा दिवा आहे ह्याला सुद्धा एक खाली ताटली आपल्याला घ्यायची आहे आणि त्या ताटलीमध्ये तुम्हाला कुठलं तरी आसन द्यायचं आहे. तर कधी कधी तुम्ही तांदळाचं आसन, कधी गव्हाचं आसन, कधी फुलांचं आसन, असं काहीतरी तुम्ही आसन देऊ शकता. खाली रिकामी प्लेट आपल्याला ठेवायची नाहीये. तिथे मी रिकामी ठेवलेली आहे, तिथे दोन चार दाणे ठेवले, जास्ती काही नाही, कारण तो रोजचा दिवा आहे. हा सकाळ संध्याकाळ दिवा असतो, छोटा दिवा आहे, हा लगेच माल मावलतो, त्याच्यामुळे मग कसं आहे ना की मालवतो सॉरी, तर त्याच्यामुळे काय आहे ना मग ह्याच्यासाठी मग मी हे बदलत असते. हे कसं आहे, हे दर आठवड्याला क्लीन करते मी, संडेला वगैरे मी क्लीन करते, त्याच्यामुळे हा तुपाचा खराब होतो, त्यामुळे दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी हा घासला जातो. तर ह्याला मी कधी फुलांनी कधी तांदळांनी असं आणि आपण ह्याला आसन द्यायचं आहे. आणि तुपाच्या दिव्यात बघ, आता बघा गाईच्या तुपाचा हा दिवा आहे. मला डायरेक्ट फोन ह्याच्यावर टाकायचं म्हणलं की थोडी भीती वाटते. तर हा जो दिवा आहे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये शक्यतो आता कधीही सांगितलं जातं की कधीही तुपाचा दिवा असा रिकामा आपल्याला लावायचा नाही आहे, रिकामा कधीच लावायचा नाही. यामध्ये ज जर का तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल, जास्वंदाचे फुलं किती सुंदर दिसत आहेत ना, झाड घरच्या झाडाचीच आहे, तर खूप सुंदर वाटतात. तर मी लाल फूल म्हणून श्रीयंत्रावर आणि आपल्या गणपती बाप्पाच्या तिथे, गणपती बाप्पाला आवडतो तर तसं इथे ठेवलेलं आहे. चला विषयावर येऊ. तर कधीही रिकामा ठेवायचं नाही, त्यामध्ये दोन तांदळाचे दाणे म्हणा किंवा एखादा रुपयाचं कॉईन म्हणा किंवा कोणतीही गोष्ट. आणि शक्यतो तुम्हाला जर का लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज दिवा लावताना काहीतरी वस्तू तुम्हाला, म्हणजे एक रुपयाचं नाणं असू दे किंवा दोन तांदळाचे दाणे असू दे किंवा एक तुकडा दालचिनीचा दालचिनीचा तुकडा आपल्याला तुपाच्या दिव्यात टाकायचा आहे. तुपाच्या दिव्यात दालती दालचिनीचा तुकडा टाकल्याने माता लक्ष्मीला त्याचा सुवास खूप आवडतो, सुगंध खूप आवडतो, तर तुम्ही ते टाकू शकता. तुम्ही दोन लवंग टाकू शकता, लवंग सुद्धा टाकू शकतात, पण शक्यतो लवंग कमी टाकायचे आहेत, कारण लवंगमध्ये तिखटपणा थोडा जास्ती असतो असं म्हटलं जातं. त्यापेक्षा दालचिनी देवीला खूप आवडते, तर दालचिनीचा सुवास. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, रोज तुम्हाला तुम्ही दालचिनी टाकली तरीही चालेल किंवा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ह्या पद्धतीच्या दोन वेलची घ्यायच्या आहे, दोन वेलची तुम्हाला घ्यायचे आणि दोन किंवा एक, एक घेतली तरी चालेल, असं काही नाही, दोनच घ्यायचे. आणि ही जी वेलची आहे ही तुम्हाला सोलायची आहे, प्रॉपर सोलायची. आता मी एका हाताने फोन पकडलाय, सोलायची, फक्त सोलायची, कारण याचा सुवास ह्याच्यात गेला पाहिजे. आणि ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता माझ्या बोटाला पण लागलंय, तर तो तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये मी वेलची टाकलेली आहे, वेलची आणि त्याचा दाणा. तर ते वेलची जी टाकलेली आहे ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे त्यामध्ये. आणि ही एक जी वेलची आहे ही वेलची तुम्ही म्हणून सांगितलं मी तुम्हाला, रोज वेलची नाही टाकली तरीही चालेल, तर कधी दालचिनीचा छोटासा तुकडा, अगदी छोटासा, खूप जास्ती मोठा नाही, तर एक दालचिनीचा तुकडा. रोज वेलची वेलची परवडणार नाही, कारण आपण मध्यमवर्गीय लोक आहोत. रोजच्या वेलचीला माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करणारच आहेत, असं असा त्यातला भाग नाही आहे. पण त्यातल्या त्यात सुद्धा रोजच्या वेलचीला आपण हे करू शकत नाही, तर एक तुम्ही करू शकता. आता हा जो तुपाचा दिवा आहे बघा, आता मी हा तुपाचा दिवा दोन ते तीन दिवसांनी जेव्हा धुते, दोन ते तीन दिवसांनी जर तुप्पट होऊन जातो, तर तीन दिवस मी तो वेलची वेलचीचा तुकडा त्याच्यातच ठेवेन, फक्त लावताना तूप टाकेल, हळद कुंकू लावून त्याची पूजा करेल. तर आपल्याला हळद लावायची आहे, आपल्याला कुंकू लावायचा आहे, थोड्याशा अक्षदा लावायच्या आहे, देवीला नमस्कार करायचा आहे. आणि मग त्यानंतर इथे बसून लक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे महालक्ष्मी अष्टक तुम्हाला कुठेही भेटून जाईल, तुम्हाला ह्याच्यातही भेटेल, ऑनलाईनसुद्धा, ऑनलाईन म्हणजे यूट्यूबवर सुद्धा भेट भेटेल. माझ्याकडं ना गुरुवारचं पुस्तक आहे, खूप जुनं पुस्तक आहे. असं म्हणतात की जे ज्याचं कवर निघालेलं तसे पुस्तकं वाचू नये, पण हे मला माझ्या आईकडनं मिळालेलं पुस्तक आहे. म्हणजे मला असं वाटतं, मला आठवतं मी हे आईकडनं आणलं होतं आणि हे मार्गशीर्ष गुरुवारातलं पुस्तक, गुरुवारचं पुस्तक आहे. तर हेच मी मार्गशीर्षच्या वेळेस वाचते. ह्यामध्ये महालक्ष्मी अष्टक दिलेलं आहे. नमोस्तुते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोल कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. हे आठ ओळ्या ओव्यांचं महालक्ष्मी अष्टक आहे. हे तुम्हाला महालक्ष्मी अष्टक वापर वाप वाचायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट जी वाचायची आहे ती म्हणजे लक्ष्मी चालिसा. लक्ष्मी चालिसा हिंदीमध्ये आहे, मराठीतली लक्ष्मी चालिसा नाही आहे, मरा हिंदीतली लक्ष्मी चालिसा आहे. खूप सुंदर म्हटलं जातं. तर ते तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये म्हणून दाखवेल की काय आहे आणि लिरिक्स पण त्याच्या देईल. तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावू शकता किंवा वैभव लक्ष्मी व्रताचं हिंदी अनुवादातलं पुस्तक तुम्ही आणलं तर त्याच्या मागे तुम्हाला भेटून जाईल. मराठीच्या मध्ये नसतं ते, हिंदीमध्ये असतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते भेटून जाईल. तर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. रोजच्या तुपाचा दिवा तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी वेगळा तुपाचा दिवा वापरायची गरज नाही. रोजचा तुपाचा दिवा तुम्हाला घेतला तरीही चालेल, कारण आपण देवासाठी तुपाचा दिवाही लावतो, तेलाचा दिवाही लावतो. तेलाचा हा दिवा अख म्हणजे असायलाच हवा. तुपाचा दिवा जो डाव्या बाजूला लावतो तो लावून सुद्धा तुम्ही ही सेवा रोजची करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टक, लक्ष्मी चालिसा म्हणायचं आहे आणि एखादा महालक्ष्मीचा मंत्र, कमलात्मक मंत्र तुम्ही घेऊ शकता. ओम ह्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा हा मंत्र तुम्ही कमला कमलात्मक मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. सोळा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, जेवढा वेळ तुम्हाला जमत असेल तेवढा वेळ तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने रोजच्या दिव्याची जी ही सेवा तुम्ही केल्यास महालक्ष्मीची जी पूजा आहे, आराधना आहे, ती तुम्ही अशा रोजच्या प्रकारे केल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल, नक्कीच तुम्हाला त्याचे भरपूर लाभ असे दिसून येतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज भेटण्यासाठी. तर चला भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.